A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W A B C D E F G H
असं करायचं ना असं.
E H I.
समजलं? मग तिला सोडवू दे, आता नको सांगू. तू एकदा समजावून दिलं ना.
A B C D E F A B C D E E I A I G H T A B C D E.
हे बघा, असं काढताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, फुल काढताना हे आता समजा हे फूल आहे ना, मग हे त्याच्या मागे दिसायला पाहिजे ना, मग हे इथून हे असं एवढं काढायचं आणि इथून असं, म्हणजे ते फूल मागे दिसतं, मागे आहे असं.
शनिवारी पण सांगितलं होतं.
काय बेटा? हो, I for मी तुला आहे ना आज नक्की अभ्यास टाकतो.
नाही, तुम्ही
नाही, आज जर मी आज विसरलो तर मग त्याची पॅनल्टी म्हणून मग मी तुला चॉकलेट देणार चांगली छान. आणि जर मी नाही विसरलो तर मग तो अभ्यास तू करून आणायचा. Okay, done.
A B C D E. कोण बोलत आहे?
हम्म?
A B C D.
असं करायचं. हां, हे बघा, आता हे फूल मागे दाखवायचं ना, मग इथून एवढं घ्यायचं आणि परत इथून हे असं करायचं, म्हणजे ते फूल मागे गेलं आहे असं वाटतं आपल्याला. हे बघा, असं केलं का दिसलं? मागे दिसतात का? आता इथं काय करू आपण, छान थोडीसे पानं दाखवूया. मग इथं हे असं करून घ्यायचं.
I J K L
असं दाखवून द्यायचं. हां, परत इकडं एखादं छोटंसं फूल दाखवूया अजून, मध्ये छोटी फुलं आहेत असं दाखवूया. हे बघा असं. हं?
हो.
चुकलं ना लगेच त्याच आकारापासून काहीतरी डिझाईन करून टाकायची, उगाच खोडत बसायचं नाही पेन्सिलने. आता आपण पेनाने काढतोय ना आकृती, चित्र, मग त्यामुळे चुकलं तर लगेच दुसरं काहीतरी डोकं वापरायचं आणि तो आकार बनवून टाकायचा. समजलं? देवांशी कळलं का बेटा?
हो.
प्रांजल समजतंय ना? हां, बरोबर. आता इथं पानं दाखवूया आपण थोडीशी. बघा, नाही झालेले इथं दाखवूया थोडीशी पानं.
वाचलं गेलं? वेगात वाचलंस तू, फास्ट वाचलंस म्हटलं. आता तुझा वाचनाचा स्पीड फार वाढला आहे ना इंग्रजीचा. गुड. आता बघ चित्र कसं काढतोय आम्ही. मग आता इथून आपण काय करूया, फुलदान छोटंसं एक पात्र काढूया असं.
हो हो, मालूम आहे तसं मला पण काढलं.
मालूम आहे असं नाही म्हणायचं बेटा, माहीत आहे असं म्हणायचं.
माहीत आहे.
सर, मला पण पाडून द्या.
डान्सची प्रॅक्टिस आज मुलं तिकडे बघताय ना, संपर्क ताईचा व्हिडिओ बघताय ना.
हो. राहू दे, उद्या करेल.
उद्या घेऊन ना सर.
नाही सर, आजच उद्या.
थांबा, एवढं चित्र काढून घेऊया, मग आपण फायनल करूया काहीतरी.
हो सर, सर मला कागदावर पाडून द्या.
तुला नाही करायचं आहे डान्स तर निघ ना घरी. कशाला सांगते एवढी?
असं बोलू नको ना. घरी कशाला, लगेच सुट्टी थोडी होणार आहे. निघ ना घरीवाले.
12 वाजता सुट्टी, 12 वाजता सुट्टी होणार आहे ना सर आज.
मग
हो सर,
आता डान्सची प्रॅक्टिस करायची.
हां,
मला कागदावर पाडून द्यायचं.
कागदावर नाही देणार. वही आहे का तुझ्याकडे?
हो.
ते कागद जातं कुठल्या कुठे. आता काल काय म्हटले ही, माझा कागद गेला चुलीत उडून.
कोण?
<laughs> चुलीत उडून गेला म्हणे, जळून गेला अर्धा. तुला कशात चित्र काढून दिलं होतं मी?
झाडाचं.
झाड गेलं अर्ध जळून. आपण आता झाडं लावले ना, एक पेड माँ के नाम मध्ये, एक पेड माँ के नाम.
आणि सर रंग आणायला करत होत.
रंग बेटा ते कोला चित्र पूर्ण झाल्यावर त्याला रंग देणार आहे ना आपण.
कोणाला?
ते काल तुम्ही गोळे चिटकवले ना ते याला कागदांचे, मग त्याचं ज्या वेळेस पूर्ण तयार होईल तेव्हा त्याच्यावर रंग देणार ना.
आमचं पूर्ण आहे ना.
कुठे पूर्ण आहे? नाही, पूर्ण नाही आहे. गप काय पण सांगतो का. हे बघा आता इथं, हे बघा इंग्रजीतला सी असा काढायचा. ही डिझाईन बघून घ्या. हा, सी अशी काढल्या का लगेच इथं असं करायचं थोडंसं, हे बघा असं डिझाईन कशी तयार होते इंग्रजीतला ई सारखं. हां, पण जोडायचं नाही. आणि इथून हे असं करायचं, हे बघा ना, मोरासारखी थोडीशी डिझाईन तयार होते. याच्यात रंग भरला की फार सुंदर दिसतं. आणि इथं आपण जुन्या पद्धतीसारखी नक्षी काढू, हे बघा अशी
सर, सर किती सुंदर दिसत, मला पण काढून द्या.
सुंदर दिसतंय.
हो.
तुम्हाला पण येईल ना मग असं. आता हा व्हिडिओ बघायचा आणि असं चित्र काढायचं घरी.
काढून द्या ना पण. आम्ही गुलाबचं बनवत होते तरी याचा नव्हता आला.
ओके.